निवडणुकीसाठी आदिनाथ आदिनाथ शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून आम्ही सामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार तसेच काही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, काही रयत आपला प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आमच्याबरोबर एकत्र येऊन आम्ही या कारखान्याची निवडणूक लढवत असून आम्ही शेट्टी साहेबांना भेटून आम्ही सांगितलं की तुमचा आम्हाला पाठिंबा मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या काय व्यथा आहेत ते आम्ही तुम्हाला सांगतोय, पण तुमच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक चांगलं आश्वासन या कारखान्याच्या मार् मार्फत की बाबा हा कारखाना हा नक्की चांगलं चालवतील, आम्ही चालवला आहे आणि त्यांचा पाठिंबा मिळावून आम्ही त्यांना भेटलो होतो. त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आणि पुढचं काय असेल तुमची पत्रकार परिषद तुम्ही चालू करू शकता, माझी काही त्याला
सर, यावेळी आपण सांगितलं की प्रहार संघटना आपल्या बरोबर आहे, परंतु प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांना पाठिंबा दिल्याचं अं, माहिती आहे.
आणि तशा प्रहार संघटने
प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष.
आता तुम्हाला सांगतो, तालुका अध्यक्ष मोठा का पक्षाचा प्रमुख मोठा हे तुम्ही अभ्यास केला पाहिजे. माझ्याबरोबर एस एम एस झालेले मी तुम्हाला पाठवतो, ते स्वतः व्हिडिओ क्लिप पाठवणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळं चित्र क्लिअर होईल, त्याचा काही विषय नाही.
त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
हा मग असू दे की तुम्हाला प्रहार संघटनेचे ते सगळे अध्यक्षच प्रमुख आहेत, त्यांचा तुम्हाला व्हिडिओ क्लिप ठेवून जाईल, काय अडचण नाही.
साहेब, कर्जमाफीच्या संदर्भात काय सांगतो?
महायुती आघाडी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होते तेव्हा महायुतीच्या नेत्यांनी, मग त्याच्यामध्ये अजित पवारांचं राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, त्यांनी संयुक्तरित्या एक जाहीरनामा काढलेला होता छोट्या मोठ्या पक्षासहित. आणि त्या जाहीरनाम्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक वचन दिलेलं होतं की आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. खरं तर हे आश्वासन का दिलं, कारण महाविकास आघाडीनं तीन लाखापर्यंतची कर्ज माफ करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. त्याला वरचढ होण्यासाठी म्हणून त्यांनी सातबाराच कोरा करण्याची घोषणा केली होती. आता राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार म्हणतात की राज्याची आर्थिक स्थिती काही बरोबर नाही आणि त्यामुळं हे अवघड आहे. अजितदादा स्वतः सांगतात की मी अकरा अर्थसंकल्प मांडले, म्हणजेच राज्याच्या अर्थव्यवस्थेची खडानखडा माहिती अजितदादाशिवाय इतरा कुणालाच नाही आहे. मागच्या सरकारमध्ये ते अर्थमंत्री होते. मग असं असताना ज्यावेळी जाहीरनाम्याच्या माध्यमातून हे आश्वासन दिलं गेलं त्यावेळी अजितदादा त्यात नव्हते का? कारण तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी मिळून हा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता. मग त्यावेळी का बोलले नाहीत? म्हणजे शेतकऱ्यांना गंडवायचं, शेतकऱ्यांचा विश्वासघात करायचा, शेतकऱ्यांना फसवायचं आणि त्यांची मतं घ्यायचं, असं जर यांचं कारस्थान आणशील आणि शेतकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून मतं दिलीसुद्धा.
कारण कर्जमुक्तीबरोबरच त्यांनी हमी भावावर वीस टक्के अनुदान देण्याचंही जाहीर केलेलं होतं. सोयाबीनला सहा हजार रुपये देणार असं जाहीर केलेलं होतं, पण जेमतेम अकरा लाख टन एवढाच सोयाबीन त्यांनी खरेदी केला. म्हणजे याचा अर्थ असा होतो की शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. आणि म्हणून सगळा महाराष्ट्र फिरून मी आता एका दौऱ्यातूनच परत येतोय, मराठवाडा विदर्भाच्या फिरून आम्ही शेतकऱ्यांच्यामध्ये जागृती करतोय. आणि आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे, महायुतीचे आणि या सरकारमधले मंत्री जिथं जिथं येतील त्या त्या ठिकाणी त्यांच्या सभेमध्ये जाऊन तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक का केली, विश्वासघात का केला, असा प्रश्न आम्ही त्यांना विचारणार आहोत. आता राज्याची आर्थिक स्थिती काय आहे ते तुमचं तुम्ही बघून घ्या, पण तुम्ही आश्वासन दिलंय त्या पद्धतीनं सातबारा कोरा करा, आता तुमची सट सुटका नाही, अशी आमची भूमिका आहे.
आपण सर काही वेळापूर्वी सांगितले की कोकाटेंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांनी मंत्रिमंडळातून त्यांना हाकलून द्यावं, त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून.
कारण अशा प्रकारे असंवेदनशील वक्तव्य सातत्यानं करणारा कृषी मंत्री मी बघितलेला नाही आहे. एखाद दुसरा वेळा चुकून बोललं जातं समजू शकतो, परंतु या माणसानं पहिल्यांदा शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर केली. त्याच्यानंतर या माणसानं असं सांगितलं की तुम्ही कर्जमाफीचे पैसे आले की ते तुम्ही त्यातनं साखरपुडा करताय. त्यांना एवढं कळायला पाहिजे की कर्जमाफीचे पैसे शेत सरकार काय शेतकऱ्याच्या हातात देत नाही, तर ते बँकेच्या अकाउंटला भरतं आणि बँक त्यांना कर्ज नसल्याचा दाखला देते. पण तरीसुद्धा ज्या माणसानं स्वतःच रा नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक बुडवण्याला हातभार लावलेला आहे तो माणूस शेतकऱ्यांची मापं काढतो आणि त्याच्यात भरीस भर म्हणून आता काय म्हणायचं की तुम्ही कांदा भरपूर लावला म्हणून कांद्याचे भाव पडले. आता शेतकऱ्याला जर काही माहिती असती कांद्याची लागवड किती आहे, बा देशात कांद्याची लागवड किती झाली आणि बाजारपेठेत किती आवक होणार आहे ही माहिती असती तर कदाचित शेतकऱ्यांनी कांदा लागवड कमी केली असती. ही माहिती द्यायची जबाबदारी कोणाची? सरकारची. आणि सरकार अशा प्रकारची माहिती काही शेतकऱ्याला उपलब्ध करून देत नाही. का बाजारात गेल्यानंतर कळतं की यावर्षी बंपर क्रॉप आलेला आहे. बरं, तरीसुद्धा कितीही पिकलं तरी शेतकऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला बा कांदा जगाच्या बाजारामध्ये विकून त्याला चार पैसे कमवण्यासाठीच तर यांना कृषीमंत्री केलेला आहे. त्यासाठी काय प्रयत्न केले तुम्ही? मुळामध्ये केंद्राकडे जाऊन कृषी मंत्र्यांनी जर का आग्रह धरला असता, ठाम भूमिका घेतली असती की कांद्यावरची निर्यात बंदी आणि निर्यात शुल्क जे आहे ते थांबवा, त्याशिवाय माझा कांदा मार्केटमध्ये जाणार नाही. उशिरानं कांदा कांद्यावरचे निर्यात शुल्क केंद्राने हटवलं तोपर्यंत वेळ झालेला होता. म्हणजे केंद्राला जाब विचारण्याची हिंमत नाही आणि शेतकऱ्याला शहाणपणा शिकवतो, असला मंत्री काय कामाचा. म्हणून मी म्हटलं की यांना आता काढूनच टाका संघ याच्यातून, मंत्रिमंडळातून.
सर, अ, बच्चू कडू बच्चू कडूंचं आ- आता ब- बच्चू कडूंचं आंदोलन होतं गुलाबराव पाटलांच्या घरा घरासमोर रात्रीचं करणार होते मशाल मशाली संदर्भातलं, परंतु बच्चू कडूंच्या म- आंदोलन ते झालं नाही वाटतं.
शक्तीपीठ महामार्गाला
त्यावेळेस अ, त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की बच्चू कच्चू हो गया है.
आता एका माझ्या माहितीप्रमाणे काल त्याने नाशिकला काहीतरी आंदोलन केलं, मला नेमकं माहीत नाही कारण मी दौऱ्यात होतो.
शेतकऱ्यांसाठीच होतं ते आंदोलन.
हां हां एकाच वेळी माणूस सगळीकडे जाऊ शकत नव्हत नाही.
कोकाट्यांच्या घरासमोर, कोकाट्यांच्या घरासमोर केलं.
अकरा तारखेला त्यांचं सगळीकडे आंदोलन होती आणि त्यामुळं एका ठिकाणी नाशिक कुठं, जळगाव कुठं,
तर शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला
हो विरोध केला आणि आजही आहे. कारण शक्तिपीठ महामार्ग हा जनतेसाठी नाही, सामान्य लोकांच्यासाठी नाही, भक्तासाठी नाही, तो राजकीय नेत्यांचा स्वार्थ साधण्यासाठी आहे, ठेकेदारांना पोचण्यासाठी आहे आणि भ्रष्टाचारासाठी आहे. या शक्तिपीठामध्ये पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे म्हणून त्याला मी विरोध केलेला आहे.
गेल्या काही दिवसापासून सहकारी साखर कारखाने अडचणीत आहेत, आणले जातात की अडचणी वाढवल्या जातात, म्हणजे काय त्याची नेमकं कारण?
कशासाठी केलं?
याच्यावर तर माझी आता पी एच डी होईल इतकं सगळं मी आत्तापर्यंत बोललेलो आहे. सहकारी साखर कारखाने अडचणीत आणायचे, आजारी पाडायचे, कर्जबाजारी करायचं, पुन्हा पुन्हा त्याला एन सी डी सीकडून सरकारच्या हमीनं कर्ज उपलब्ध करून घ्यायचं आणि मग त्या कारखान्यावर एवढा बोजा करायचा, एवढा बोजा करायचा की तो कारखाना विकला तरी ते कर्ज भेटणार नाही. मग बँकालाही चुना लावायचा आणि सभासदांनाही चुना लावायचा आणि तोच कारखाना आपल्याच कुठल्या तरी बगलबच्च्याकडून विकत घ्यायचा आणि नंतर तो स्वतःच्या मालकीचा करायचा. हेच कारस्थान आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. दोनशे कारखाने सध्या चालू आहेत, त्यातले एकशे एक कारखाने आता खाजगी झालेले आहेत.
त्यासाठी काय धोरण काय राबवलं पाहिजे सहकार दर बळकट करण्यासाठी?
सर, माझा एक प्रश्न एक.
खरं तर सहकारावर शिस्त आणली पाहिजे, अंकुश ठेवला पाहिजे, गैरव्यवहार करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. ती वर्षानुवर्षे होत नाही. बँका मोडून खाणारे खुलेआम फिरतात आणि त्या बँकांच्यामुळंच ज्यांचं जीवन, ज्यांची जिंदगी चालते ते मात्र वाऱ्यावर जातात. अशा प्रकारची अवस्था आज सहकाराची झालेली आहे.
सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक सध्या प्रशासक आहेत आणि ते शेतकऱ्याला कर्ज वगैरे देत नाही. त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्यातला बहुसंख्य शेतकरी सावकाराच्या विळख्यात अडकलेला आहे. तर शेतकरी त्याच्या मार्फत आपली काय भूमिका?
सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्र प्रशासक आला, याला जबाबदार शेल सोलापुरातले नेतेच आहेत. मोकळ्या गोडाऊनवर साखरेचं कर्ज काढायचं आणि ती बँक अडचणीत आणायचं, असे कितीतरी एकापेक्षा एक प्रकरणं सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहेत आणि म्हणून प्रशासक आणावा लागला. किमान प्रशासक आहे म्हणून काही अंशी मी काय प्रशासक काय प्रयागराजला जाऊन गंगा स्नान करून पवित्र होऊन आला आहे असं मी म्हणणार नाही, पण किमान अजून तरी बँक चालू आहे.
चालू आहे.
<laughs>
आता पीक विम्यासंदर्भात आपण पाहतोय की अनेक जिल्ह्यांना वगळण्यात आले, सोलापूर जिल्हा तर त्यामधून वगळण्यात आला आहे.
सर एक
नेमकं त्यावरती आपली काय पीक विम्यासंदर्भात?
कशाचं पीक विम्याचं सगळं धोरणच सरकार बदलायला लागलेलं आहे, परंतु हे बरोबर नाही आहे. मुळामध्ये आधी होतं त्या विम्यामधून सुद्धा शेतकऱ्याचा लाभ कमी आणि कंपन्यांचा लाभ जास्त अशी परिस्थिती झाली आहे. स्वतः सरकारनं कबूल केलेलं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पीक विमा कंपन्यांनी दहा हजार पाचशे कोटी रुपयाचा नफा कमवला. खरं तर ही मागची पाच वर्ष अशी होती, नैसर्गिक आपत्त्या सातत्याने यायच्या, गारपीट, अतिवृष्टी, परत दुष्काळ, काही ठिकाणी दुष्काळ पडायचा तर लगेच काही ठिकाणी गारपीट व्हायची आणि अवकाळी पाऊस, त्यामुळं विमा कंपन्या दिवाळखोरीत निघायला पाहिजे होत्या, पण झालं भलतंच. दिवाळ विमा कंपन्या ह्या दहा हजार पाचशे कोटी नफ्यामध्ये गेल्या. याचं कारण असं आहे की ही प्रधानमंत्री फसल विमा योजना नव्हतीच, ही प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना होती. त्यामुळं शेतकऱ्याच्या नावानं फक्त कंपन्यांचं भलं झालेलं आहे. शेतकरी बिचारा हेलपाटे घालतोय, मला विमा मिळेल का यासाठी. म्हणजे नाव शेतकऱ्याचं घ्यायचं, नाव शेतकऱ्याचं सांगायचं आणि केंद्राच्या आणि राज्याच्या तिजोरीवर दरोडा टाकायचा, असे उद्योग पीक विम्याच्या माध्यमातून झालेले आहेत.
सर, आता काही वेळापूर्वी गुलाबराव पाटील त्यांची जी एक कार्यक्रमात उपस्थिती होती, त्या उपस्थितीमध्ये त्यांनी असं म्हटलं की आम्ही ज्याप्रमाणे पक्ष फोडून आमदार फोडतोय त्याप्रमाणे शाळांनी सुद्धा विद्यार्थी फोड फोडले पाहिजेत.
त्यांच्या जे पोटात आहे ते ओटात आलं, आता दुसरं काय बोलणार मी.
सर आपले दोन प्रश्न आहेत.
हां,
महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका वर्षानुवर्षे त्यांना मुदतवाढ, प्रशासन वगैरे ह्याच्याकडे तुम्ही कुठल्या भावनेने पाहता? दुसरा प्रश्न असा आहे की आदिनाथ कारखाना आता कर्जबाजारीपणामध्ये विळख्यात सापडलेला आहे. त्याच्यामध्ये तीन पॅनल उभं आहेत. सक्षम पॅनल म्हणून सरांच्या पॅनलकडे सर्वसामान्य शेतकरी पाहतोय, पण उद्या सर सरांकडे जर ती सत्ता मिळाली की मग तुम्ही त्या संघटनेच्या माध्यमातून नेमकं बाबा कुठल्या पद्धतीने काही नियोजन आहे? तुम्ही आता पाठिंबा दिलेला आहे सरांना, तर तुमच्या डोक्यामध्ये असं काय आहे का बाबा जेणेकरून जसं नाईकवाडी साहेबांचा एक आदर्श कारखाना म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं जातं, तसं सरांच्या बाबतीमध्ये तुमच्या डोक्यामध्ये काय नियोजन आहे का? ह्याच्याबद्दल आपलं मत काय?
एक तर तुम्ही कुठला पहिला प्रश्न कुठला विचारला?
जिल्हा परिषद पंचायत
जिल्हा परिषद
हां,
समित्या, नगरपालिका,
जिल्हा परिषद
जिल्हा, हां आलं लक्षात आलं.
महानगरपालिका, सहा सहा महिने झाले, वर्ष झाले, दो पाच पाच वर्ष झाले.
स्थानिक स्वराज्य संस्था दोन वर्ष तीन वर्ष झाले.
आज अशी परिस्थिती, एकच मिनिट साहेब, आज अशी परिस्थिती आहे की ह्या ज्या स्वराज्य संस्था आहेत त्याच्याबद्दल कोणीच काही उठवत नाही आणि तुमच्याकडून अपेक्षा आहे.
जिल्हा, हां प्रश्न लक्षात आला, बोलतो की बेटा. जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, पंचायत समित्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था या ज्या आहेत, हे खरं तर कार्यकर्त्यांच्या कार्यशाळा आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण ज्याला राजकीय वारसा नाही, घराण्याचा वारसा नाही, असा एखादा कार्यकर्ता नगरपालिकेतल्या कामातून किंवा जिल्हा परिषदेच्या कामातून चमकू शकतो आणि मग लोक निश्चितच त्याचा याला आमदार करावा का, खासदार करावा का, अशा प्रकारे विचार करायला लागतात. म्हणजे ही एक कार्यशाळा आहे स्थानिक स्वराज्य संस्था. दुसरी गोष्ट, प्रशासनावर सगळं अवलंबून असतं तर मग स्थानिक स्वराज्य संस्थांची गरजच काय? म्हणून प्रशासन आणि जनता यातली दुवा म्हणून हे स्थानिक स्वराज्य संस्थांमधले हे सदस्य काम करत असतात आणि ते चांगल्या पद्धतीने करत असतात, कारण मतदारसंघ छोटा असतो आणि त्या त्या तेवढ्याशा छोट्या मतदारसंघाशी थेट त्यांचा मतदारसंघ मत मतदाराशी संबंध असतो. त्यामुळं त्यांच्या मग शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, या प्रश्नाचे खडानखडा माहिती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या पदाधिकाऱ्यांना असते. आणि म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केली आणि त्यातून उद्याचे राज्यकर्ते घडावेत हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. पण अलीकडच्या काळामध्ये घराणेशाहीला विरोध करता करता सध्याच्या राज्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की महाराष्ट्रामध्ये दोन सव्वा दोनशे जी काही घराणे आहेत त्याच्या पलीकडं काय राजकारण जाऊ नये, तीच म मक्तेदारी राहावी, नवीन कार्यकर्त्याला संधी मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं निवडणुका टाळण्याचा प्रयत्न होतो. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे त्यांना असं वाटतंय की काय गरज आहे जिल्हा परिषद सदस्याची, काय गरज आहे नगर नगरसेवकाची, वर जी काही टक्केवारी येते ती थेट मंत्रालयात येते, आता कशाला पाहिजे हे लोक. आणि जनतेलाही ते कदाचित अशी मानसिकता तयार करायला लागलेत की तुमचं काही अडत नाही, आता चार वर्षे पाच वर्षे
करायला लागले. बरोबर.
सर, तुम्हाला एकच मिनिट थांबवतो.
नगरसेवक नाही.
सहा महिने प्रशासक कालखंड संपल्यानंतर ते संस्थेमध्ये निवडणूक होऊन ते पदाधिकाऱ्यांच्या ताब्यात गेली पाहिजे. पण आज महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती साहेब की कुणी त्याला चॅलेंज करा नाही कोर्टामध्ये.
अहो हे सरकार, मला मी सरकारलाच जबाबदार धरतो, हे सरकार जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं निवडणुका होण्यासाठी स्वतःच अडथळा आणतं.
आता
कोर्टाचं नाव पुढं पुढं करून स्वतःच अडथळा आणतं आणि ह्या निवडणुका होऊन देत नाहीत. कारण या लोकांना नवं नेतृत्व नको आहे आणि आहे त्याच जे काही पारंपरिक घराणे आहेत त्यांची देवाणघेवाण कशी करायची, त्यांना कसं ब्लॅकमेल करायचं, कसं आपल्या पक्षात घ्यायचं, हे सोपं काम आहे ना.
इथं
ज्याचा इतिहास नाही असा माणूस राजकारणात तयार झाला की त्याला मॅनेज करणं अवघड जातं.
शेट्टी साहेब, ह्याच्यात भाजपचा थोडा मोठा अं, सिंहाचा वाटा आहे असा.
मोठा वाटा आहे. सरकार म्हटल्यानंतर आता कोण भाजपशिवाय?
हा.
मी काय कुणाला भेट नाही.
आणि दुसरा प्रश्न आता सर सरांच्या बाबतीमध्ये.
आता त्या बाबतीत आता मी पाठिंबा तर आमचा आहेच, पण जे काय बोलायचं त्या सभेतच बोलतो.
हा.
तिचा जो महत्त्वाचा ग्रामीण भागाचा जो सचिव म्हणून जो कणा असतो त्या सचिवाची सोलापूर जिल्ह्यामध्ये गेले दहा वर्ष झालं साहेब पगार नाही. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला कर्ज मिळवण्यासाठी सचिव हाच खूप मोठा दुवा असतो, परंतु तोच सध्या उपाशी, त्यामुळं ते व्यवहार ठप्प झालेले सगळे. त्या संदर्भात शेतकरी संघटनेने काय भूमिका असेल?
खरं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सोसायटीचा सचिव काम करत असतो आणि त्या सचिवाचं पूर्वी त्यांचा देखरेख संघ होता, त्या संघाच्या मार्फत पगार व्हायचा, त्याची वर्गणी सोसायट्या कडून जमा व्हायची. परंतु बँक अडचणीत आल्यामुळं बँक आर्थिक खरं तर सेवा सोसायट्यांचा काही दोष नसताना जिल्हा मध्यवर्ती बँका ज्यांच्या ताब्यात होत्या त्यांनी भ्रष्टाचार केल्यामुळं सेवा सोसायट्या अडचणीत आल्या आणि सेवा सोसायट्या अडचणीत आल्यामुळं धड सेवा सोसायटी त्या सचिवाला पगार देऊ शकत नाही आणि ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी मात्र सचिवाला वाऱ्यावर सोडलेला अशी परिस्थिती आहे.
लागण्याची काही शक्यता वाटते का काय?
ते जिंकणार याची खात्री आहे मला.